नमस्कार, सलगरे भागात आलोय आपण. गायींची कळप पाहतोय, पाहू शकता. नमस्कार मालक.
नमस्कार. नमस्कार.
किती गाय आहेत आपल्या कळपात?
आमच्या कळपात आहे का आठ आहेत की.
तुमच्या 8 आहेत. कळप मालकाचं नाव सांगा की.
सिद्धराम आप्पू माळी.
सिद्धाराम बापू माळी.
आप्पू माळे.
आप्पू माळी.
आप्पू माळे.
गाव?
गाव सलगर.
कुठं शिक राहताय सलगरमध्ये?
टाकीपिशी.
म्हणजे
पाण्या टाकीपिशी. निंगनूर रस्त्याला.
निंगनूर लिंगनूर रस्ता, पाण्याच्या टाकीजवळ राहताय.
हं.
मोबाईल नंबर सांगता येईल?
सांगतो.
सांगा की.
77 43 83 99 27.
77 43 83 99 27. आपल्या गाई दाखवता? दावा की.
हो इथं.
ही गाय आहे. ही गाय आता विली का गाब आहे?
हा, येईल या.
कुठल्या वळूपासून येईल?
हा, पिंटू माळी बारका बैल.
पिंटू माळी बारका बैल.
कोण आहे?
खोंड आहे. हा खोंड झालेला आहे.
हं. आई गे.
बारक्या बैलाचं नाव काय पिंटू माळीच्या?
बारक्या बैलाचं म्हणा काय हो, गजा आहे काय?
गजा मोठा, गजाचा भाव बंड्याचा आहे होय.
म्हणजे
ही बंड्याचा खोंड आहे. आणि ही गाय आहे.
गाय.
ही गाय कुठल्या वळूची होती?
ही गाय, ही गाय हिची, ही गाय आहे ना,
हां.
नागवाकड्याचीच आहे.
नाकवाकड्याचीच आहे.
हा, तिची आई.
म्हणजे गजाची आहे.
हिच्या आईची, हिची आई मिळल्या आणि ती ही राखलेली.
हां. म्हणजे ही गजाची मुलगी आहे. आणि तिला गजाचा भाऊ बंड्या भरून हा ही पैदा झालेली आहे. हिची आई कुठल्या कलरची होती?
ह्याच गाय, ह्या सेम टू सेम अशीच होती.
सेम टू सेम अशाच कलरची होती.
अशीच होती, फक्त पांढरी होती पूर्ण.
पूर्ण पांढरी होती.
पूर्ण पांढरी होती.
अजून कोणती गाय आहे? ही गाय आहे. ही गाय किती वेळ त्याला आता ही झाली?
गाब गाब जायचे आहे, त्याचं खोंड मेले.
खोंड मेलं, अजून गाब नाही.
गाब नाही अजून.
किती वेळ त्याला वेल ती?
हं?
किती वेळ त्याला वेली होती?
ते माहित नाही.
माहीत नाही का? बरं, ठीक आहे. अजून कोणते?
ती ती एक आहे.
ही आता गाब आहे का वेली?
हा, ही ही गाब नाही अजून.
गाब नाही.
गाब नाही, गाब नाही. हिचं खोंड ती दिलंय एक.
खोंड दिले, अजून गाब नाही गेली.
हा. गाब नाही.
ठीक आहे. अजून कोणते?
होय, पुढची.
ही पुढची, पुढची वेली का गाब आहे?
यायची इल्या इल्या ती.
इले.
हो, ती खोंड आहे तांबड.
ती तांबूस खोंड आहे छोटा.
हा.
हा खोंड आहे.
हा, हे खोंड आहे.
कुठल्या बैलाचा खोंड आहे?
पिंटू माळी मोठा बैल.
गजेचा खोंड आहे.
हा, गजाचा खोंड.
ही आहे. ही आता वेली का गाब आहे?
हा, नाही, येईल नाही. ही वेलेली आहे गाई.
वेलेली.
वेलेली होती आणि खोंड दिले.
हा. खोंड दिले.
खोंड दिले इकडे.
खोंड आहे. विकलं का?
विकलं.
विकलं, अजून गाब नाही.
हा.
अजून कोणते?
होय मग.
ही आता कुठल्या वळूपासून गाभ होती?
बारक्या बैल सांगून.
बंड्याकडून. ही खोंड झालाय.
हां.
ह्याचा शेपूट असा म्हणजे शेपूट असाच जलमलाय का छोटाच?
हां, असा जमला. ऐ गई.
ही गाय का? ही आता गाब आहे का खाली आहे?
नाही, लाट पडल्या.
म्हणजे
गाब नाही. वा वा.
म्हातारी झाली, वयस्क झाली, म्हणजे आता गाब नाही.
हां,
आता काय देण्यासारखं खिल्लार खोंड कालवड काय आहे का?
नाही, बारीक केला.
अशा प्रकारचे सलगरे खिल्लार आहेत. ही गजाचाच मुलगा आहे,
गरीब.
एकदम तांबूस पडलाय, हळूहळू कलर बदलतो.
हो.
पुन्हा एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सिद्धराम आप्पू माळी आणि नंबर 7743839927.
ओके, धन्यवाद मालक.
धन्यवाद.